उंब्रज तालुका कराड येथील ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या वतीने ग्लोबल नॉलेज एक्स्पो हा कार्यक्रम दरवर्षी घेण्यात येतो. या कार्यक्रमात ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार हा पुरस्कार शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना देण्यात येतो. यावर्षी हा पुरस्कार दिल्ली येथील शेमरॉक अँड शेम्फर्ड अकॅडमिक रिसर्च ट्रेनिंग अँड एक्सलन्स सेंटर या शैक्षणिक संस्थेचे कार्यकारी संचालक अमोल अरोरा यांना जाहीर करण्यात आला असून 3 जानेवारी रोजी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा होणार असल्याची माहिती ग्लोबल इंग्लिश मीडियम अँड ज्युनियर कॉलेजचे चेअरमन महेशकुमार जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी बोलताना महेशकुमार जाधव म्हणालेत,
स्कूल अँड ज्युनियर कॉलेज या संस्थेच्या वतीने 1916 सालापासून ग्लोबल नॉलेज एक्स्पो हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो आणि या कार्यक्रमाअंतर्गतच 17 सालापासून शैक्षणिक क्षेत्रात ज्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे अशा व्यक्तींना ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार आत्तापर्यंत आपल्या रयत शिक्षण संस्थेचे माननीय डॉक्टर अनिल पाटील, तसेच माननीय डॉक्टर पतंगराव कदम भारती विद्यापीठाचे, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे माननीय श्री अभयकुमार साळुंके, त्याचबरोबर पंढरपूर येथील विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च सेंटर या संस्थेचे माननीय BP Ronge sir, त्याचबरोबर सातारा येथील यशोदा शिक्षण संस्थेचे संस्थापक माननीय श्री दशरथ सगरे सर यांना दिला होता. आणि मागच्या वर्षीचा पुरस्कार प्रकाश शिक्षण संस्था इस्लामपूर यांचे अध्यक्ष माननीय श्री निशिकांतदादा पाटील यांना दिला होता. हीच परंपरा पुढे चालू ठेवत या वर्षीचा ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार दिल्ली येथील Shemrock and Shemford Academic Research and Training and Excellence Centre Delhi या शैक्षणिक संस्थेचे कार्यकारी संचालक माननीय श्री अमोल अरोरा यांना जाहीर केलेला आहे. आणि हा पुरस्कार येत्या 3 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूलच्या ग्राउंडवरील कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे.